गोकुळ शिरगाव औद्योगिक वसाहतीमधील हनुमान इंजिनिअरिंग कंपनीत काम करणाऱ्या कर्मचाऱ्यानं स्क्रॅप विक्रीतून 17,61,868 रुपयांचा अपहार केलाय. या प्रकरणी गोकुळ शिरगाव पोलिसांनी सागर पाटीलला अटक केली आहे. त्याला आज न्यायालयानं 5 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे.
गोकुळ शिरगाव औद्योगिक वसाहतीमध्ये सागर श्रीकांत लाड यांची हनुमान इंजिनिअरिंग वर्क्स ही कंपनी आहे. या कंपनीत हातकणंगले तालुक्यातील लाटवडे इथला सागर पंडित पाटील हा तरुण CNC programmer म्हणून काम करत होता. त्याच्याकडे कंपनीतील स्क्रॅप विक्रीची जबाबदारी सोपवण्यात आली होती. 21 जुलै 2022 ते 30 ऑक्टोबर 2024 या दरम्यान सागर पाटीलनं कंपनीतील सुमारे 17,61,868 रुपयांच्या स्क्रॅपची विक्री केली. पण स्क्रॅप विक्रीतून आलेले पैसे त्यानं कंपनीत जमा केले नाहीत. तसंच कंपनीतील काही किमती टूल्सची त्यानं चोरी केली. या प्रकरणी कंपनीचे मालक सागर लाड यांनी 21 फेब्रुवारी रोजी गोकुळ शिरगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केलाय. पोलिसांनी सागर पाटीलला अटक केली आहे. त्याला आज न्यायालयानं 5 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे.